जयंत पाटील मिटकरींसोबत चर्चा कशाला करतील? अमोल मिटकरी यांचे सूत्र स्ट्रॉंग असतील म्हणून जयंत पाटील राष्ट्रवादी सोडणार असल्याचे म्हटले गेले. मात्र जयंत पाटील मोठे नेते असून त्यांच्या पक्षप्रवेशाबाबत मी बोलणार नाही. त्यांना यायचं असल्यास ते मोठ्या नेत्यांशी चर्चा करतील, माझ्यासारख्या किंवा मिटकरीसोबत कशाला करतील, असा सवाल मंत्री उदय सामंत यांनी उपस्थित केला.
अमोल मिटकरी काय बोलतात तर मला अजिबात भाष्य करायचं नाही. कदाचित जशी आपली सूत्र स्ट्रॉंग आहेत तशी अमोल मिटकरींची सूत्र स्ट्रॉंग असतील. मला त्याच्यावर काही चर्चा करायची नाही, कारण शेवटी जयंत पाटील देखील एक फार मोठे राज्याचे नेते आहेत. त्यांच्यावर पक्षप्रवेशाबद्दल मी बोलावं एवढा नक्कीच मी मोठा नाही. त्यांनी 11 वेळा अर्थसंकल्प ह्या राज्याचा मांडलेला आहे. ते ग्रामविकास मंत्री होते, ते होम मिनिस्टर होते. त्याच्यामुळे त्यांना यायचं असेल नसेल तर ते नेते मंडळींशी चर्चा करतील ना, माझ्याशी आणि अमोल मिटकरींशी काय चर्चा करतील? मला असं वाटतं की उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख स्वतः उद्धवजी आहेत. त्यांना त्यांच्या पक्षाच्या आमदारांना बोलवण्याचा अधिकार आहे, त्यांना मार्गदर्शन करण्याचा अधिकार आहे. त्यांच्या मार्गदर्शनावर मी का म्हणून टीका करावी? शेवटी लोकशाहीतला एक तो भाग आहे, बरोबर आहे की? परंतु 20 आमदार असतील, 40 असतील, 60 असतील, जसे शिंदे साहेब आम्हाला 60 लोकांना बोलून मार्गदर्शन करतात, तसं त्यांच्या आमदारांना ते बोलून मार्गदर्शन करणार असतील. त्यांची स्ट्रॅटेजी विधानसभेत ठरवणार असतील. विधानसभेचं अधिवेशन चालू असताना प्रत्येक पक्षाच्या प्रमुखाला आपल्या आमदारांनी कसं वागलं पाहिजे, त्यांनी काय काम केलं पाहिजे हा सांगण्याचा नक्कीच नैतिक अधिकार आहे.
साहेब, लाडक्या बहिणींना हप्ता कधीपर्यंत मिळणार आहे?
पुरवण्या मागण्या आपण सादर.
कारण काल 1400 कोटींची तरतूद झाली आहे असं सुद्धा समजतं.
काल पुरवण्या यादीमध्ये 1400 कोटीची तरतूद झाल्यामुळे लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील.